तर मित्रांनो, लपंडाव या मालिकेच्या सात जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय आणि ट्विस्ट असा असणार आहे की सरकार शार्प शूटरला आपल्या घरी बोलवून घेते. परशुही तिथे असतो. सरकार म्हणते, आजचा मुहूर्त चुकवायचा नाही, आज शुभ कार्याचा खूप छान मुहूर्त आहे. तो माणूस म्हणतो, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, आज तुमचं काम होणार म्हणजे होणार. परशुराम त्या माणसाला चाळीत घेऊन जातो आणि एका गच्चीवरती त्याला उभं करतो. खाली सगळे पाण्याची लाईन लागलेली असते, सगळ्या बायका तिथे उभ्या असतात, सगळ्यांची पाण्याची लगबग चालू असते. दाभाडे मावशी तिथेच असतात. परशुराम म्हणतो, ती आहे दाभाडे, तिच्यावरती नेम लाव. परशुराम फोटो दाखवतो आणि त्या माणसाला दाभाडेला मारायला सांगतो. परशुराम म्हणतो, पटकन मार, तिला मारलं ना की झालं, सगळा खेळ खल्लास होऊन जाईल, करून टाक काम. तो माणूस गोळी मारत असतो. तेवढ्यात तिथे सखी कान्हा येतात. सखी कान्हावरती रागवलेली असते आणि पाणी भरायला जात असते. कान्हा तिच्या हातातले कळशा ओढून घेतो आणि तिला म्हणतो, सॉरी ना अहो छोटे सरकार, पुन्हा असं नाही होणार, प्लीज don't war. सखी काही बोलायला तयार नसते. कान्हा तिच्या मागे पुढे फिरत असतो आणि त्याच वेळेला गोळी सुटते. परशुराम डोक्याला हात मारून घेतो. ती गोळी दाभाडेला लागत नाही तर ती सखी किंवा कान्हाला लागते. आता सखी कान्हा यांना एकमेकांना जरी जखम झाली तरी ते एकमेकांची कशी काळजी घेतात आणि प्रेमात पडतात हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की कान्हा घरात येतो आणि त्याला आठवतं की आपल्या घरात रेकॉर्डिंग डिव्हाइस ब बसवले. कान्हा सगळीकडे ते डिव्हाइस शोधायला लागतो. सखी विचारते, काय झालंय कान्हा, काय शोधतोय, मला तरी सांग ना, मी मदत करते. कान्हा तिला सारखं ढकलून देत असतो आणि चिडचिड करत असतो. कान्हाचं लक्ष पेटीकडे जातं. कान्हाला वाटतं की पेटीमध्ये काहीतरी ठेवलंय. कान्हा पेटी शोधायला जातो. सखीला वाटतं की कान्हाने ते पत्र बघायला नको, कान्हासाठी सरप्राईज आहे, त्याला बारा वाजता जायचं. कान्हा ते ब बघायला जातो आणि सखी त्याला अडवते. सखी म्हणते, कान्हा त्यात काही नाही आहे. कान्हा तिला ढकलतो आणि तिच्यावरती हात उगारतो. कान्हाने पहिल्यांदा आपल्यावरती हात उचललाय, रागवलाय म्हणून सखी खूप रडायला लागते. कान्हा तिच्याकडे येतो आणि तिला सॉरी म्हणत असतो. सखी म्हणते, तू समजतोस कोण रे स्वतःला? अरे आईने चॅलेंज दिले ना म्हणून मी इथे राहते, मी पूर्ण प्रयत्न करते इथे राहण्याचा, ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करते, आणि तू तू मला मारतोयस? अरे मी तुला नवरा मानत नाही आहे, तू चांगला माणूस आहेस असं मला कुठेतरी वाटत होतं, पण आता तू पुन्हा दाखवून दिलंयस की की मी चुकीची आहे. तू आहे ना तोच राहणार आहेस. सरकारचा ड्रायव्हर, सरकारच्या मागे पुढे करणारा, पैशांसाठी फक्त मतलब ठेवणारा, तू कोणाचा कुणी नाही आहे. आणि आता मला कळते तुला डिवोर्स देण्याचा निर्णय माझा एकदम बरोबर आहे. तुला डिवोर्स देऊन लग्नाची चूक मला सुधारायची आहे. मला आत्तापर्यंत वाटत होतं तुला डिवोर्स देणं हा निर्णय चुकीचा आहे, पण तू सिद्ध केलंस रे, डिवोर्सचा निर्णय अगदी बरोबर आहे.
कान्हा, तू मला खूप हर्ट केलेस, मी तुला कधीच माफ करणार नाही. कान्हा सखीला सॉरी म्हणायला जातो, पण त्याला आठवतं की घरामध्ये रेकॉर्डिंग डिव्हाइस आहे. कान्हा काहीच बोलत नाही आणि घरातून बाहेर पडतो. चाळीतल्या लोकांना आवाज आलेला असतो. सगळे चाळीतले बाहेर येऊन थांबतात. कान्हा तिथून बाहेर पडतो आणि किरण त्याच्याशी बोलायला त्याच्या मागे जातो. कान्हाला खूप वाईट वाटत असतं. आपण सखीवरती ओरडलो, तिला ढकललं, तिच्यावरती हात उगारला म्हणून त्याला वाईट वाटतं. तर इथे सरकारचं जेवण होतं आणि ती आपल्या रूममध्ये चाललेली असते. तेवढ्यात समोरून कुल्फी येते. कुल्फी सरकार यांची धडक होते. सरकार मोठ्याने ओरडते आणि म्हणते, ए तुला काय वाटलंय ग, घर आहे का प्लेग्राऊंड आहे? हे असं खेळतेस का इथे? गौतम धावत येतो आणि कुल्फीला धरतो. त्याला भीती वाटते की सरकार कुल्फीला काही करणार तर नाही ना. कुल्फीच्या हातातलं ग्रीटिंग कार्ड खाली पडलेलं असतं. सरकार ते ग्रीटिंग कार्ड वाचते. सरकार म्हणते, हॅपी बर्थडे कान्हा जीजू, कधी आहे तुझ्या लाडक्या कान्हा जीजूचा वाढदिवस? कुल्फी म्हणते, उद्या. सरकार म्हणते, अरे वा, उद्या का? आणि तुला कोणी सांगितलं? कुल्फी म्हणते, मला सखी दीदीने सांगितलं, तिला मी फोन केला होता. उद्या चाळीमध्ये मस्त सेलिब्रेशन आहे, सगळे कान्हाचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहेत. सरकार म्हणते, हो का, मग मी पण त्याला एक छोटंसं सरप्राईज देणार. सरकार खुश होते आणि वरती रूममध्ये येते. तर इथे किरण कान्हाशी बोलायला येतो. किरण म्हणतो, कान्हा अरे काय लावलं हे तू? तू सखीवरती हात उगारलास? कान्हा ओरडतो. कान्हा म्हणतो, हो किरण, मला माहिती आहे, माझा कंट्रोल सुटला रे. मी खूप रागात होतो आणि त्यामुळे मी सखीवरती ओरडलो, तिला ढकललं, तिच्यावरती हात उगारला. पण मी तरी काय करू रे, माझ्या जखमेवरती मीठ चोळलं गेलं. तुला माहिती आहे, कोणीतरी आमच्या घरात येऊन रेकॉर्डिंग डिव्हाइस लावलंय. मी त्या काळ्या गाडीत बसलो होतो आणि त्या गाडीमध्ये मला ते सगळं रेकॉर्डिंग ऐकवलं गेलं आणि त्यानंतर मला माझा भूतकाळ दाखवला गेला. एवढा दाखवला गेला की रडेपर्यंत मला ते बाजूला करता आलं नाही. मला माझ्या ध्येयाची आठवण करून दिली गेली. मला त्यांनी सांगितलं तू इथे का आलायस. मग मी तरी काय करणार रे? अरे माझ्यातला चांगला माणूस मला वाईट वागू देत नाही आणि दुसरीकडे माझं ध्येय मला वाईट वागायला भाग पाडतं. मी काय करू मला काही कळत नाही. कान्हा स्वतःच्या हाताला जोरात मारून घेतो. त्याच्या हातातून रक्त यायला लागतं. किरण त्याला थांबवतो. किरण म्हणतो, कान्हा काय करतोयस तू? कान्हा म्हणतो, काय करू, या हाताने मी तिला मारायला गेलो ना, म्हणून या हातांना शिक्षा. किरण, अरे मला माहिती आहे माझं ध्येय काय आहे. मला सरकारला उद्ध्वस्त करायचंय आणि ते मी करणार. पण सखीशी वाईट वागवायला नको वाटतं रे मला. आज मी तिच्याशी वाईट वागलो आणि तिच्या नजरेत पडलो, मला माझीच लाज वाटते. कान्हा पुन्हा आपल्या हातावरती मारून घेतो आणि किरण त्याला थांबवतो. कान्हाला खूप वाईट वाटलेलं असतं, त्याच्यामुळे तो रडत असतो. तर इथे चाळीमध्ये सगळ्यांना कळलेलं असतं की सखी कान्हा यांचं भांडण झाले. जानू सखीशी बोलायला येते. सखी म्हणते, जानू तू मला म्हणत होतीस ना काहीतरी गिफ्ट दे, नवऱ्याला काही का गिफ्ट देत नाही, बघितलंस ना, आहे का त्या लायकीचा? मी त्याच्यासाठी पत्र लिहिलं होतं, पण नाही, आता ते मी पत्र पण फाडून टाकणार. सखी ते पत्र वरून काढते आणि फाडून डस्टबिनमध्ये फेकून देते. सखी खूप रडत असते.
तर इथे सरकार रूममध्ये येते. ती बंदूक हातात घेते आणि बंदुकीचं स्वतःचं तोंड भरून कौतुक करते. सरकार म्हणते, चला दाभाडेला मारण्याचा, तिला उडवण्याचा उद्याचा मुहूर्त एकदम शुभ आहे. उद्या दाभाडेला मारून टाकणार आणि कान्हावरती आरोप येणार. उद्या कान्हाचा वाढदिवस आहे ना, उद्याचा वाढदिवस कान्हाच्या चांगलाच लक्षात राहील. सरकार खुश असते आणि ती बंदुकीकडे बघत राहते. तर येथे कान्हा घरी येतो. सखी झोपलेली असते. कान्हा सखीकडे बघत राहतो. तो तिला सॉरी म्हणत असतो. तेवढ्यात कान्हाला जाणवतं की त्याच्या पायाखाली कागदाचा तुकडा आहे. कान्हा तो कागदाचा तुकडा उचलतो. सखीने आपल्याला पत्र लिहिलं होतं हे त्याला कळतं. कान्हा डस्टबिनमधले ते तुकडे उचलतो आणि सगळे जोडतो. एक पूर्ण पत्र तयार होतं. कान्हा ते पत्र वाचतो. सखीने आपल्या बड्डेसाठी आपल्याला सरप्राईज देण्यासाठी एवढं छान पत्र लिहिलं आणि आपण तिला हर्ट केलं. कान्हाला खूप वाईट वाटतं. कान्हा मनात म्हणतो, सखी मॅडम, उद्याचा दिवस तुमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस असेल. सॉरी, अशी चूक पुन्हा होणार नाही. कान्हा तिच्याकडे प्रेमाने बघत राहतो. तर दुसऱ्या दिवशी सरकार एका माणसाला फोन लावते आणि त्याला सांगते की आपला मॉलचा प्रोजेक्ट आता होणार आहे. मॉलच्या प्रोजेक्टसाठी जो मोठा अडथळा होता दाभाडे, तो आता अडथळा बाजूला होणार आहे. आता सगळं चांगलं होणार. स सरकार फोन ठेवते आणि त्या बंदुकीकडे बघायला लागते. दाभाडेला आज उडवायचं आणि कान्हाला बड्डेचं सरप्राईज द्यायचं. त्याच्यावरती आरोप टाकून द्यायचा. कान्हाला अटक व्हायला लावायची. कान्हाला अटक झाली, दाभाडे मेली, चाळीतलेच लोक बेवारस झाले की सखी आपोआप आपल्या इथे येईल आणि सखीकडे पर्याय राहणार नाही. सखीला सही करावी लागेल आणि त्यामुळे आपण या सगळ्या प्रॉपर्टीचे मालक होऊ. सरकार या सगळ्याचा विचार करून खुश होते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.